Agri smita kitchenमध्ये आजची रेसिपी आहे चटपटीत अशी भोपळ्याची भाजी आणि ती सुद्धा अगदी सुंदर अशी रेसिपी तयार होणार आहे. तर वेळ न घालवता पाहूया. तर आता इथे मी भोपळा कापून घेतलेला आहे. हा आहे भोपळा. भोपळा बारीक कापून घेतला आहे, कडक अगदी भोपळा लाल होता एकदम. तर मस्त अशा रंगाने लाल भोपळ्याचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता आपण इथे वाटण तयार करून घेऊया. ह्यामध्ये मी मिरच्या टाकलेल्या आहेत तीन ते चार, तिखट कमी आहेत मिरच्या. त्याच्यानंतर अर्धा इंच आलं घेतले आणि सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. ह्या मिक्सरमधनं असं भरट भरट दळून घेणार आहे. आता गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये अगदी थोडासा तेल टाकायचं आहे, भरपूर सारं तेल टाकायची गरज नाही आहे. तर इथे मी दोन टीस्पून तेल टाकत आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. नंतर आपण टाकणार आहोत याच्यात राई. राई अर्धी टीस्पून टाकलेली आहे. जिरं अर्धा टीस्पून, थोडंसं अगदी हिंग, कढीपत्ता आणि हे ठेचलेलं आपण आलं, लसूण आणि मिरची मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे भोपळा. भोपळा आपण सोलून घेतला होता. भोपळा चांगला मिक्स करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आताच. मिक्स चांगलं करायचं आहे. अजून आपण ह्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे ड्राय मसाले टाकलेले नाही आहेत. ही आपली भाजी मस्त अशी चटपटीत बनवायची आहे. तर त्यासाठी आता आपण अगोदर ह्यावरती सात आठ मिनटं झाकण देऊन ठेवायचं आहे. मधून मधून एक दोनदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपले सात आठ मिनटं झालेले आहेत. पहा वाफेनेच कसं पाणी सुटलेलं आहे आणि त्यामुळे इथे आपला हा लाल भोपळा आहे तो छान असा शिजलेला आहे. आपल्याला अगदी गळून द्यायचं नाही आहे भोपळ्याला, कारण अशाच फोडी खूप सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागतात. आता आपण जे चटपटीत बनवायचे आहे त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत मसाले. हे ड्राय मसाले आहेत. घरचाच मसाला घेतलेला आहे अर्धा टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, त्याच्यानंतर गरम मसाला अर्धा टीस्पून, चाट मसाला मी घरीच बस बनवलेला आहे, किंवा तुम्ही चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे बनवू श घेऊ शकता. आमचूर पावडर घेतलेली अस चालेल. त्याच्यानंतर धना जिरा पावडर आहे ते घेतलेलं आहे अर्धा अर्धा टीस्पून. सर्व ह्यामध्ये आपण टाकून देऊया. ह्याने आपली एकदम चटपटीत अशी ही भाजी तयार होते.
आणि आपण आत्ता लगेचच ह्यावरती कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. मिक्स करायचं आहे. आणि आता आपण इथे गूळ टाकून घेऊया थोडंसं. गुळाने खूप चटपटीतपणा येतो. आणि ह्यावरती फक्त एकाच मिनिटासाठी हे झाकण ठेवून द्यायचं आहे. एक झालेलं आहे, झाकण काढूया. मस्त अशी आपली तयार झालेली आहे चटपटीत अशी भोपळ्याची भाजी. अगदी सुंदर ही रेसिपी तयार होते. नक्की करून पहा तुम्ही पण.
तुम्हाला जर ही चटपटीत अशी भोपळ्याची भाजी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद. अशाच रेसिपी छान छान पाहत राहा.